नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मराठी वर्षातील चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून अमावस्याची म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्या आहे. या पितृपंधरवडा हा साजरा केला जातो. पिंडदान केले जाते व पितरांची काही सेवा, काही उपाय केले जातात व त्यांचा आदर व सन्मान करणे हे देखील महत्त्वाचे आहे व आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती व्हावी व त्यांचा आशीर्वाद आपल्या मुलांबाळावर, आपल्या पतीवर, आपल्या कुटुंबावर राहावा, चांगले सत्कर्म आपल्या हातून घडावे, त्यासाठी एखाद्या गरीब व्यक्तींना तीळ दान करावे, नाहीतर तांदूळ दान केले तरीही चालेल व त्यांचे मन संतुष्ट करणे व त्यांची कृतज्ञता पाळणे व आपल्या पूर्वजांचा मान राखून हे वंशजाचे कर्तव्य म्हटले गेलेले आहेत. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा आपल्या घरातील देवदेवतांची पूजाविधी आराधना करत असतो व आपल्या पूर्वजांची काही सेवा आपल्या हातून जर घडली नाही तर देव एक प्रकारे आपल्याला माफ करतील, पण पूर्वज हे कधीच आपल्याला माफ करत नाही. कारण आधी पूर्वजांची सेवा केली जाते, त्यानंतर आपल्या कुलदेवतेची सेवा केली जाते आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्व देवदेवतांची पूजा आराधना केली जाते. या पितृपक्षामध्ये म्हणून आवर्जून आपल्याला पूर्वजांना व त्यांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. जर तुमच्याकडे जर रोज हा उपाय करणे शक्य होत नसेल तर पितृपंधरवाड्यामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत पितृपक्षामध्ये हा उपाय रोज तुम्हाला करायचा आहे. पितृपक्षाच्या एक दिवस केला तरीही चालेल. जर तुमच्याकडे रोज हा उपाय करणे शक्य होत नसेल तर पितृ पंधरवाड्यामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्या आहे तोपर्यंत केला तरीही चालेल किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल. म्हणून या पितृपक्षामध्ये तुळशी माताला अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशी माताला अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील 99% 100 पिढ्यांना लागलेला पितृदोष हा कमी होतो. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये भरभरून प्रगती होते. आपल्या घरामध्ये कुटुंबाची, पतीची, मुलाची प्रत्येक कार्यात सफलताही मिळत असते. अतिशय प्रभावी हा उपाय म्हटला जातो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. पितृपक्षामध्ये तुळशी माताची पूजा केल्याने व लक्ष्मी माताचा आशीर्वाद हा तुळशीमध्ये असतो. तुळशीमध्ये लक्ष्मी माता अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून रोज तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ दिवा लावल्याने व रोज सकाळ संध्याकाळ आंघोळ केल्यानंतर सर्वात प्रथम चहा न घेता, नाश्ता न करता, जेवण न करता आपल्या तुळशीला रोज जल अर्पण केल्याने व अगरबत्ती एक तेलाचा दिवा लावल्याने पती पत्नीमध्ये वाद होत नाही. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा रोज मंत्र म्हटल्याने आपल्या जीवनात प्रगती होत असते. पितृपक्षामध्ये तुळशीच्या संबंधित काही उपाय सेवा केल्याने आपले हे पूर्वज जे आहेत ते प्रसन्न होत असतात व ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. आर्थिक स्थिती ढासळलेली असेल, समस्या पैशाच्या असतील, कर्ज भरपूर झालेलं असेल, त्यामध्ये आपल्याला सफलताही मिळत असते. तर पहा, हा उपाय का केला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशी माताला सर्वात पूजनीय आणि सर्वात श्रेष्ठ असं वरदान दिले गेलेलं आहे. कारण तुळशी माता ही भगवान श्रीकृष्णाची अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये वास्तुदोष येत नाही. कारण आपल्या घरात येणारा जो वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत असेल त्यावेळेस तुळशी माता हे जे संकट आहे ते आपल्याकडून ओढून घेत असते, ज्यामुळे आपल्यावर कोणतंही संकट येत नाही. त्यामुळे जी तुळस आहे ती वाळून किंवा सुकली जाते किंवा त्यावर बुरशी लागलेली असते किंवा त्याचे पानं जे आहे ते पिवळे पडलेले असतात. यामुळे जे संकट जे आहे ते आपल्याकडे ओढून घेतल्यामुळे आपल्या घराला कोणताही वास्तुदोष लागत नाही. म्हणून रोज आपल्या तुळशीला जल अर्पण करावे आणि उजव्या साईडला आपल्या उंबरवट्यावर तुळशी माताची कुंडी आवर्जून ठेवावी. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, भाग्योदय व्हावा, त्यासाठी रोज तुळशीला जल अर्पण करावे. गुरुवारच्या दिवशी दूध अर्पण करावे आणि रविवारच्या दिवशी दूध आणि जे उसाचा रस आहे तो अर्पण करावा. तुळस ही हरिप्रिय म्हटली गेलेली आहे, म्हणून श्रीकृष्णाच्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान आवर्जून ठेवले जाते. त्याशिवाय श्रीकृष्ण हे अन्न ग्रहण करत नाही किंवा नैवेद्य ग्रहण करत नाही, कारण तुळशी माता लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेले आहे. म्हणून प्रत्येक एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईच्या गळ्यामध्ये तुळशीच्या व मंजुळाच्या माळा ज्या आहेत त्या घातल्या जातात. तुळशीच्या रोपाला व मंजुळाला अत्यंत आपल्या हिंदू शास्त्रामध्ये पवित्र असं स्थान दिलेलं आहे, ज्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, पितरांचे तर्पण करण्यासाठी, पिंडदान करण्यासाठी तुळशीचा वापर प्रत्येक पूजेमध्ये केला जातो. म्हणून हा उपाय केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद तर मिळतोच, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. असं केल्याने पूर्वजांचा नैवेद्य जो ठेवलेला आहे तो पवित्र होतो. सकारात्मक लहरी जे आहे त्या घरामध्ये प्राप्त होतात. ज्या दिवशी पितराचे श्राद्ध केले जाते त्या दिवशी आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुळशीचे पान टाकायचे आहे आणि आपल्याला दक्षिण दिशेला उभे राहायचे आहे आणि आपल्याला हे जल आपल्या दक्षिण दिशेला पूर्वजांना अर्पण करत ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दक्षिण दिशेला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर परत एक कलश भरून आपल्याला घ्यायचा आहे. तुळशीच्या मंजुळा आणि पान टाकायचं आहे, गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे आणि हे शुद्ध जे जल आहे ते सर्व घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे आंब्याचं पान असेल किंवा तुळशीचं पान असेल, काडी असेल तर आंब्याच्या पानाने किंवा तुळशीच्या पानाने आपल्याला सर्व घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. तर पहा, या पानाने किंवा तुळशीच्या पानाने या शुद्ध जल जे आहे ते शिंपडल्यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी जे आहे, वास्तुदोष आहे, शत्रुपीडा आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते आणि घराला कोणतेही दोष लागत नाही. व त्याचबरोबर जे उरलेलं पाणी आहे ते परत आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये अर्पण करायचं आहे. व या पितृपक्षामध्ये आवर्जून तुळशीची माळ आपल्या गळ्यात अर्पण करावी म्हणून विधिपूर्वक तिळाचे दानसुद्धा या दिवशी करावे. विधिपूर्वक आपल्या पूर्वजांची सेवा पूजाविधी करावी. त्यांना आवडणारे 16 प्रकारच्या भाज्या असेल ते अर्पण कराव्या व त्यांना आवडणारे जे पदार्थ आहे 16 भाज्या असेल किंवा त्यांना जी पदार्थ आवडत असेल ते आवर्जून ठेवावा. ज्या घरामध्ये कांदा हा भाजीमध्ये टाकला जातो, नैवेद्य अर्पण केला जातो, त्या घरामध्ये आवर्जून कांदा टाकावा. व त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड लवंग, 2 वेलची दिव्यामध्ये टाकायचं आहे, शुद्ध तूप टाकायचं आहे, 2 वाती टाकायच्या आहेत आणि हा जो तो गाईचा तुपाचा दिवा आहे हा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर चिमूटभर हळद आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर चंदनमध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. एका वाटीमध्ये चंदन घ्यायचं आहे आणि त्या चंदनमध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, पाणी टाकू शकता. आणि त्यानंतर हे जे चंदन आहे, चंदनाने तुम्हाला जी तुळशीची कुंडी आहे त्या तुळशीच्या कुंडीला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढत असताना 4 बिंदू आहे ते आवर्जून काढावे आणि लाईनच्या 2 रेषा आवर्जून ओढाव्यात. कारण पहा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. प्रत्येक पूजेमध्ये सर्वात प्रथम जे स्वस्तिक आहे ते काढलं जाते, पूजा केली जाते आणि त्यानंतर पूजाविधी मंगलकार्य पार पाडले जाते आणि त्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून पूजा करावी, अगरबत्ती लावावी. तर पहा, पितृपक्षातील दिवस आहेत. आपल्याला 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा उपाय रोज करायचा आहे. देवाजवळ आणि तुळशीजवळ कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा धूर जो आहे तो देवघराजवळ दाखवायचा आहे आणि आपल्या तुळशीजवळ दाखवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात, घरामध्ये धन ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होते, घरात धनप्राप्ती होते, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते.
म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. नक्की तुमचे पूर्वज प्रसन्न होतील व वर्षभर तुम्हाला पितृपक्षाचा व पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुम्हाला त्यांचा कधीही प्रखर पितृदोष हा लागणार नाही. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.